अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे करंजी गावामध्ये शंभर वर्षात पहिल्यांदाच अमराई नदीला पूर आलेला आहे. पुरामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरलेलं आहे.
घरं आहेत तर त्याच्यामध्ये पाणी शिरल्याची घटना जी आहे तर ती घडलेली आहे.
pathardi नगर परिसरात या सगळ्या रस्त्यांवर पाणीच पाणी पाहायला मिळतंय.
काल रात्रीपासून जर बघितलं या संपूर्ण परिस्थितीवरती प्रशासनाचं लक्ष असून अहिल्यानगर काल मध्यरात्रीपासून अहिल्यानगर जिल्ह्याला प्रचंड पावसानं जे आहे तर ते झोडपलेलं आहे.
हा रस्ता सध्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलाय.
मी सध्या करंजी या भागामध्ये आहे. या ठिकाणी जर बघितलं तर या नदीला कधी नव्हे ते आज जो आहे तर प्रचंड असा पूर आल्याचं पाहायला मिळत आहे. या नदीच्या काठची जी घरं आहेत तर त्याच्यामध्ये पाणी शिरल्याची घटना जी आहे तर ती घडलेली आहे. काल रात्रीपासून जर बघितलं तर shevgaon, pathardi, karjat, त्याचबरोबर shrigonda या परिसराला मोठ्या पावसानं जे आहे झोडपलेलं आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर अक्षरशः घरांमध्ये पाणी शिरल्याचं एकंदरीत आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्या ठिकाणी काही नागरिक जे आहेत तर ते देखील अडकल्याचं पाहायला मिळत आहे. या संपूर्ण परिस्थितीवरती प्रशासनाचं लक्ष असून अहिल्यानगर महानगरपालिकेच्या दोन रेस्क्यू टीम ज्या आहेत तर त्या pathardi या ठिकाणी दाखल झाल्याची माहिती आहे. या जोरदार पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनावरांना जे आहे तर हानी बसल्याचं पाहायला मिळत आहे. करंजी असेल, pathardi असेल या ठिकाणचे अनेक जनावर जे आहेत तर ते या नदीतील प्रवाहामध्ये वाहून गेल्याची माहिती आहे. मात्र या संदर्भामध्ये प्रशासनाकडून तातडीनं दखल जी आहे तर ती घेतली जाते आहे आणि काल रात्रीपासूनच जोरदार पाऊस हा अहिल्यानगर जिल्ह्याला झोडपताना पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन prasad saraf sunil bongale, ABP Majha, Ahilyanagar.